अखेर देशातील लोकसभा मतदानाचा सातवा आणि अखेरचा टप्पा आज पार पडला. सायंकाळी साडेसहा नंतर अनेक टीव्ही चॅनल आणि सोशल मीडियावर एक्झिट पोल सुरू झाले आहेत. मंगळवारी म्हणजे चार जूनला मतमोजणी होणार असून Kolhapur आतही निकालाची उत्सुकता शिगेला पोचली आहे. अनेकांनी निवडणूक निकालाबाबत पैजा लावल्या असून आता गल्लोगल्ली आणि कोपऱ्या कोपऱ्यावर निवडणूक निकालाची चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळं पुढील दोन दिवस जिकडं तिकडं स्वयंघोषित राजकीय विश्लेषक दिसतील आणि अनेक जण तावातावानं आपली सीट फिक्स कशी हे सांगताना दिसतील. पण खरं चित्र चार जूनला दुपारी बारापर्यंत समोर येईलच.
एकूण सात टप्प्यात लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया झाली आणि आज सातवा म्हणजे शेवटचा टप्पा पार पडला. आज आठ राज्यांमधील सत्तावन्न जागांसाठी मतदान प्रक्रिया झाली. एकूण चव्वेचाळीस दिवसांच्या निवडणूक प्रक्रियेनंतर आणि देशभरातील राजकीय धुळवडीनंतर आज सायंकाळी खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पूर्ण झाला. आता साऱ्यांनाच चार जूनच्या निकालाचे वेध लागलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आज सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत कोणत्याही मीडिया हाऊसला एक्झिट पोल जाहीर करण्याची अनुमती नव्हती. पण सातव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज सायंकाळी पूर्ण झाली आणि विविध टीव्ही चॅनेल आणि सोशल मीडियावर एक्झिट पोलचा पाऊस सुरू झाला. एकीकडे भाजपनं अबकी बार चारसो पारचं चित्र उभं केलंय, तर दुसरीकडे इंडिया आघाडीनं विजयाचा दावा केलाय. अशा परिस्थितीत अठराव्या लोकसभेत कुणाची सत्ता असणार याचा अंतिम फैसला मंगळवारी होणार आहे. दरम्यान गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक जण स्वयंघोषित राजकीय विश्लेषक तयार झालेत. Kolhapur आतील अनेकांनी निवडणूक निकालाबाबत पैजा लावल्यात. अनेक गल्लीबोळात, चौका चौकात, पारावर, कट्ट्यावर निवडणूक निकालाची चर्चा रंगतीये. उमेदवारांच्या समर्थकांकडून आणि कार्यकर्त्यांकडून आपली सीट कशी फिक्स आहे याची तावातावानं माहिती दिली जातीये. पण या निवडणुकीचा खरा निकाल मंगळवारी दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. पण तोपर्यंत तरी ही चर्चा आणि दावे प्रतिदावे यातून जनतेची करमणूकच होणार आहे.